भाजप आता स्वयंपूर्ण आहे असं म्हणत भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नात्याबद्दल चर्चेला तोंड फोडलंय. अटल बिहारी वाजपेयी यांचा कार्यकाळ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कार्यकाळ यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं राजकारणातलं अस्तित्व कसं बदलत गेलं असा प्रश्न इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीत नड्डा यांना विचारण्यात आला. त्यावर उत्तर देताना त्यांनी हे वक्तव्य केलंय आणि आता त्यावर उद्धव ठाकरेंनी चिमटा काढलाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल बोलताना जे पी नड्डा म्हणाले, सुरुवातीच्या काळात आम्ही असक्षम असू, थोडे कमी पडत असू, तेव्हा आम्हाला आर एस एसची गरज पडत होती. आज आम्ही मोठे झालो आहोत, सक्षम आहोत, त्यामुळे भाजप स्वतःचा कार्यभार स्वतः सांभाळतं. हा दोन्ही कालखंडातला फरक आहे असं जे पी नड्डा म्हणाले. त्यावर उद्धव ठाकरेंनी टीका केली. uddhav thackeray म्हणाले,
एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नड्डा हे म्हणाले होते की या देशामध्ये एकच पक्ष राहील. मी कालच माझ्या एका मुलाखतीत म्हटलंय की आम्हाला हे नकली सेना म्हणतात, उद्या आर एस एसला सुद्धा हे नकली संघ म्हणतील. आणि योगायोग असेल काही असेल, अ, खरगे साहेब आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये नड्डा साहेबांची मुलाखत आलेली आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलं की आता भाजपा हा स्वयंपूर्ण झालेला आहे, त्याला आर एस एसची गरज नाही. म्हणजे आता पुढच्या वर्षीचं शंभरावं वर्ष म्हणजे सोळावं वरीस धोक्याचं म्हणतात तसं संघाला शंभरावं वरीस धोक्याचं होते की काय, कारण संघाला सुद्धा हे नष्ट करून टाकतील आणि हेच एक कल्ली कारभार हा संपूर्ण देशामध्ये चालू ठेवतील. ही हुकुमशाहीची नांदी आहे. ज्यांनी आपल्याला राजकीय जन्म दिला त्याच पक्षाला, त्याच संघाला किंवा त्या संस्थेला संपवायला निघालेले आहेत. आणि त्याच करता मी जे काल म्हटलं की यांना गद्दारांची घराणेशाही चालते पण प्रमोद महाजनांची चालत नाही, आमची चालत नाही, हा सगळा प्रकार हा घृणास्पद आहे. त्याच्यावरती मी वेळोवेळी बोललेलो आहे. ने, अ, क्या कहा था नड्डा साहब, तो अभी इतना ही बाकी है, वो आर एस एस को भी नकली आर एस एस कह देंगे कल उठकर. और मुझे तो अभी आर एस एस को खतरा महसूस हो रहा है मुझे, क्योंकि आर एस एस को वो उसके ऊपर वो बंदी लगाएंगे. म्हणजे जर का ते असं म्हणतात की राम मंदिरावरती काँग्रेस बुलडोझर चलाएगी तो आर एस एस पर बॅन भाजपा लगाएगी.
ऐन निवडणुकीत नड्डा यांनी केलेल्या या वक्तव्याचे परिणाम काय होतात? आर एस एस कडून यावर प्रतिक्रिया दिली जाते का? याबाबतच्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुम्हाला कळवूच. पण हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat.